हाय, नाईटला फिरायला चाललोय बाजारात मित्रांनो.
मग काय, उद्याचा दिवस परवा तो. हो ना.
चला.
आईला काय झालं?
चष्मा घ्यायचा का तुला? चष्मा तुला?
गेला आम्ही का?
घेतला का?
चष्मा.
शंभर रुपये.
आहे का चष्मा बाटला?
मग घेतो का?
पैसा काल फुकट घालू. हे जाऊ काय टाइमपास.
काय ड्रेस घेऊया ना एक.
हे I love Goa जाना टाइमपास.
लगेच नको ना, हे इथे आहेत.
इथे जाना.
निघत आम्ही इथून घेतला.
अरे ज्यादा का आपला?
आहेत ना, साईज आहेत ना.
साईज आहेत ना.
आहेत ना आतमध्ये. आणता येईल तसा.
एक ही साइज है इसमें, इसका साइज आएगा.
सारा साइज मिलेगा.
बस चला ना मग. कैसा है वो?
वन फिफ्टी का.
काय आलं तो?
ये शर्ट आएगा, ये आएगा?
शर्ट में चाहिए ना?
हाँ, कट में.
एक साइज है ना?
मध्ये फुल पाहिजे. अरे होते शंभरला जे.
हो ना.
बाकी आहे शंभर दीडशे आलं फुल.
हो, तो फुल शंभर दीडशेला घेतला ना मग अशी.
ये तो टेन को है.
एल साइज है क्या?
स्मॉल आएगा.
मुझे आएगा क्या?
व्हाईटमध्ये घ्यायचं का ब्लॅकमध्ये घ्यायचं आहे?
व्हाइट व्हाइट. पहन के देखूं क्या?
फिक्स बोलो ना अभी वो.
चार पाच.
अभी सुबह लिया सौ डेढ़ सौ का ले.
दिया ना उनको.
अभी डेढ़ सौ में दिया ना.
ये सौ.
शॉर्ट है क्या? नहीं.
सेम आता है, एक ही आता है.
ये सबको लेने का है, देखो.
सेम रेट का दोनों आता है. कट में भी ले लीजिए.
बरोबर है.
टी शर्ट ले लीजिए.
मला बरोबर दिसत आहे.
तुला कंचा आहे बरोबर होतो.
मला होईल का?
हा, एकदम ओके होईल.
दोन जाऊ दे.
हो.
मला ए आपला ड्रेस दे ना बायकोला.
थांब ना, पहिले येतं चॉईस कर.
और एक दे ना.
साइज बोलो.
एम गेली ते.
कुणाला घ्यायचा आहे तो?
रावल्याला जाऊ दे ना.
हा, रावल्याला.
याला होईल का याला?
हाँ, इसका साइज का मिलेगा?
टी शर्ट आ जाएगा ऐसे.
हाँ, टी शर्ट आहे का?
इसका दिखाओ मेरा एल साइज एल. हे रावल्याला फोन कर दोन मिनिटं.
रावल्याला रावल्याला कुणा साईज येईल?
मीडियम दे दे तो.
तुझ्याच साईजचा येईल.
नाही ना, रावल्याला फोन करा, मीडियम लागत.
कुछ कम होगा क्या?
व्हिडिओ चालू आहे.
कुछ कम होगा?
हॅलो.
तो कुठे आहे रे?
कमी.
दो मिनिट रुको.
बाईक.
चहा चल ना, चहा चहा.
हा, चहा ना, पण त्या कोराची आहे.
मामा.
चाय आहे? दूध का नाही? दूध काय? ए, दूध आता चाय आहे. हा.
किचनमध्ये आहे का? आणि बाबा कुठं आहे?
दूध चहा दूध दूध काय आहे ना? दोन फिर.
बाबा कुठं आहे?
का एक रहेगा.
हा, वीस रुपये एक चहा.
त्या घरी फोन करायचा होता.
वीस रुपये चहा.
बाबाच कुठं आहे?
दो.
फोन करायचा. बाबाचा फोन करे तर ते फोन नाही उचलत बाबा.
हे बघ, ह्यो पण ब्रँड आहे राजा. हे बघ, चिन्ह पण भारी आहे. इकडे बघ.
वेगळा जाऊ वेगळा जाऊ
हा कसा वेगळा अजून
येते का मला
बरं आहे ना. मला काही चष्म्याचा नाही समजत रे बाबा. हा हा हे त्या कलर मध्ये घेतो का?
हो गया का
कोणता नको. ह्याच्यात ह्यो कलर, ह्यो एक कलर आहे ह्यो, आणि हा ब्लॅकच आहे, हा ब्लॅकच आहे, हा ह्यो एक आहे. दाखव.
ना मोठा नाही वाटत काय हो?
नाही वेगळाच वाटत रे, ब्लॅकच भारी वाटतो. झेल
अरे मग गॉगल बसला आता.
अरे फ्रेम भी मिलेगा?
ए हो गया होगा ना अरे हे बघ
हा नाही ना. हा हा ओके, एक नंबर आता.
हा
हो
हे
बरोबर, परफेक्ट उचलला.
अरे माझा गॉगल बसला माझा. आता स्टॉप चालत झाला
हा
तो चला
टाइमपास र, एकच फ्रेम बनवली असती,
नको
एक उचलला असता आणि एकच खर्च केला असता ना हजार रुपये. चल नको, चल जाऊ दे.
चला घरी स्टॉप
चलो भाई, पैसा द्या. ते तिकडे चल ना. अरे मार पोऱ्याला घ्यायचं आहे ना फुगा.
गावातील आणि स्टॉप तो जाऊ तो आज भेटला तुझ्या बायकोला आहे बायको माहिती तुझ्या बायकोला स्टॉप भेटला
मग तेच इथून आपल्याला जायचं हो का, लक्षात ठेव. काय टॉप अजूनही टॉप जितो. अरे बॅग टॉप नाही घेतला ना. हे बघित आहेत. चलो भाई, नाइट को नाइट को घूम रहे हम राजू भाई और मैं. नाही कल कल नको. तुम्ही टॅटू सांगता परमनंट नाही, आणि तर परमनंटच्या एवढी किंमत सांगता काय रे.
मला साडेतीन हजार
हे बघ इथं भेटेल का? ये पटकन होत्या ना रे.
नको जाऊ. हॅलो
चला रूमवर आलो आता. आता भेटूया बीचवर मित्रांनो.
डायरेक्ट गोव्यासारखा जिंदो डायरेक्ट त्याला तीन चार चेतला आणि तो काय याच्या वानेच फॉरेन वारे सारखा जिंदो.
बाय बाय.
आम्ही या शांगा. हे बघा, आम्ही इथं भेटतो इथं ब्लॉक याच्यातला आहे.
हे आपला रूम आली आता.
नंतर होते बंगला दिसत बघ तिथे. उद्धव समोर ते लाईट दिसत.
थांब ना, आता जवळ आलो ना.
बघ बंगला दिसत तिथं.
आलो आलो.
एकच रूम घेत एकच रूम घेतले, पण दोन दिवसात पैसे दिला.
चला मित्रांनो, आलो आम्ही वरती राहतो. फायनली पोहोचलो रूमवर. आजची ऑर्डर ही आहे. इथं आम्ही राहतो आणि इथं आम्ही घ्यायला आलोय. बिर्याणी तू घे ना, मग त्या तुझं नाही
मोबाईल.
तो म्हणा फुलवालाच उठतं बसा ना गपचूप. आम्ही आता बस उठलो,
मग का उठलो?
मी उतर नाही गेला.
हो
तिथं बोलते येईल.
चला बीचवर.
सायकल सायक सायक आपण आम्ही उभा का?
हो ना, याच्यात चांगला बोला.
काय सांग अरे वाजा लागला बजने लगे बोल रे.
भाई, उसमें कॉइन अभी कुछ भी नहीं है.
डालने के लिए डाल दूंगा, पर कोई मतलब नहीं है इसका.
हाँ, डाल दो, लेकिन डाल दो.
काय ते मतलब एक बार में फ्लेवर खत्म हो जाता है.
नहीं, खत्म होगा फिर भी चलेगा, लेकिन डाल दो उसमें फ्लेवर. ये ये अपना ये डाल दो, इंगल डाल दो.
बोल ना काहीतरी.
चल, तू एक गोटात पिला ना, मैं एक गोटात पी, मैं एक गोटात पी.
नाही पिला त्याला क्वार्टर.
हा, तर बियर
हा हा एक गोटा एक गोटात ना झोपे ना त्यांना एक बेर लगेच द्यायची.
कन्फर्म.
एक गोटात संग मारली तर एक बेर द्यायला लागला.
एक बियर आणायला लागेल.
लागला.
वीस आहे आपला.
आणि नाही मारला.
असा नाही.
मग मारी तू, मारी.
मारायलाच लागेल.
मार ना. नाही मारली तर तुला आणायला लागेल.
एक एक गोटात.
आणि ना आणि मारली तर मग कोण देईल?
नाही, मग नाही खपली मग.
मार मार, लगेच लगेच.
शो लगेच आहे, लगेच शो आहे.
मारली तू कोणती?
नाही ना,
अरे ज्याची या होईल ना तो आणून देईल बस.
नाही ना, माई मारीन मा- कोण आणून देईल मला लगेच मारी तो पूर्ण.
चार अरे मग कोण
तसा नाही,
मग हरल
हारल तो आणून देईल.
हरल तो अनिल, हरल तो अनिल.
तो आणून देईल ना एक गोटात.
त्या कोण हरल कोण ना हरणार सारखा एक.
आता तू पे तर खरी, तू पहिले पे, तू
चाल असं थोडाच आहे.
पहिला म्हणजे
जिंकला मग याच्यात आमच्या तिघांच्यात होईल फायनल.
आणि त्याच्यात असं आहे अक्षा, एक गु- एक याच्यात मारा वक्का आहे ना पाहिजे.
त्या मुन्नाचाच घाटा त्याच्यात. शंभर रुपये कोणा खिशात आहे
हा मग काय ना पाहिजे.
समज
मुन्ना?
अरे पण याच्यात
तू पहिले पे ना, तू पहिले पे.
ए वक्का आहे ना पाहिजे का, वक्का आहे
अरे
हा
ना पाहिजे.
पण याच्यात सगळ्या बक्का सुरू दिसता
मग काय ना पाहिजे.
आणि असं आहे ना करायला पाहिजे.
मला.
ए,
या याला पे, याला पे.
मला बी हो मग
ओय, असं आहे ना, असं आहे ना करायला पाहिजे.
दाद्या, पण मला याच्यात सगळं आपलं ऐ, दाद्या,
घ्यायची गाडबा आहे का ठीक करता येईल ना. मा
डेकार वेगळा आणि ते
हे आपल्या सगळं बक्का सुरू दिसता, सगळं बक्का सुरू दिसता.
अरे उद्या ना जो
नाही ना, त्या
तो कुठे
असेल तो आणि
मुन्नावर तूच येतो म्हणा तिकडे.
मा पानतो लावू मा पा यो मा बारे बेडो घेईन यो मा बारे
जो असेल तो चल.
नको नको नको, जाऊ दे.
बेडी मा.
चला चला चल तू कर, तू पहिलं जे
जाऊ दे, चल गांड बाटली. तुझे पहिले,
हा सुरू.
तू दारू पाचीला मला एक अजून एक.
तू पहिले जे.
ए मा आता सुरू करू का मा
आता कर.
हे बघ,
आता सुरू करे तू मा तोंडा वाट
हा
थांब, पहिले चुटका
एक
ना कडे वाट
वड.
सुटल एक एक तर नागावाला कडे
एक दोन
वाकल्या ना पाहिजे.
आहे काय
छाती पेटलं तर बघा बाजू
जल्जल लागले ना मला वडून, जल्जल लागले.
खात का काय का येईल ना ते नली बिली.
जर लागत ना बाब काय दुखू दुखू एक दिला तरी तरी जाणार.
हा चल एक दोन आले.
इकडे माझं लय एकदा पुसका मारू खडक्या तुझ्या आईने खडक्या तुझ्या
थांब आधी थांब थांब ना. एक दोन तीन
पहिले बघा, देखा.
हा
चार पाच, दोन मिनिटं थांबायचा आता वया करायचा.
हा ओके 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 ठीक आहे.
अरे का पहिली ओके ओके एक झुटक्यात. हा चला आता अक्षावाले वारी.
थांब जरा थांब दोन मिनिटं. हा डेकार दिला.
हा डेकार दिला का?
ओके
ओके ना, त्याचा चेहरा बघ ओके का?
ओके बाय, ओके
हा ओके ओके.
हो ते आणलाय वडा
दे चुटका दे.
अक्षाने सुरुवात केली
मोडून जरा कपला द्या.
त्याने आला त्यांना नाही त्या दिलं
ना, घेऊन जा, लेके जाओ.
पुरा बेस्ट हो.
खतम खतम, शाबाश शाबाश, खतम.
मला नका पार माझी फाटली ट्रॅक्टरला फाटली आता कसा वासाली
आता मुन्ना वाले बारी. ए थांब, डेकर दे. ओके हा डेकर दिला, हा डेकर दिला, हा मग डेकर दिला, तुलाही डेकर द्यायचा आहे.
दिला ए कपलणार
ए मुन्ना त्या त्याच मागवणार आहे आता.
ये तात्या मार, तात्या मार.
हा दुकान होय मारे, दुकान होय.
तू काय एकदा
ते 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 दमलावले त्याला.
एक बिअरच्या वाडा बघ ना.
चला चला चला, एक बेर द्या लागेल कपली नाही डेकर द्यायचा का?
ढेकर नाही आला त्याला बिअर मागवायला लागेल.
हा भास्कर जाण का पहिले? नाही आता नाही का पहिले ना, थांब थोडी राहिले.
द्या
आई गाला पेली ना रे
ढेकर दे, ढेकर देईल
पिली ना रे.
डेकर आले की वकल बेकर
तोच पहिले तुमच्या बदला.
दिलाय मा.
तू पहिले दिलाय, हे मागाय तू
अरे आपल्याला हरला कोण?
ए मग हात ठेवून दिला मा ऐकायला
ढेकर नंतर दिलाय. पाच करताच्या आधी तू दिलाय का? नाही दिला, नंतर दिलाय.
नाही नाही यार नंतर दिला नंतर.
या मागील नाही मागायची
आले का आले का त्या
ऐका ऐकाय कोणा झाला माझा ऐकायला ना
नाही. मला भास्कर दादा ऐकायला आला.
हे बरं, आपल्याला हरला कोण?
पाहिजे ना.
आरला कोण नाही आता कपली.
कोणाला लागतो ते.
तो माणूस माणूस तर पे एक गुटक्यात झाला. या काय एक झुटक्यात पिली माहिती झाला त्या.
चला को- कुठून कडला असता आता? शंभर शंभर द्या सगळे आहे.
हा चला त्या.
द्या द्या.
आले की यार अक्षा गेली रे आज.
ते बसून रूम मध्ये बसून नाही फिरली तेवढा इथं बिल केला ते.
म्हणून ना आजचा दिवस एन्जॉय
अरे हो ना, पण तुम्ही एक बॉक्सा एक बॉक्सा बिल इथंच भरलाय.
नाही भेटत जाऊ.
आयले मग आज
म्हणजे आपल्या दोघांचं सेम होत का? सेम होत.
ते दुपार दुपार बावलं म्हणजे ते बाकोडं कमरात कमरा नाही.
ए पण तात्या आपण आजच एन्जॉय करा आलो.
हे पण भारी मजा केली आहे भास्कर दा. काही सांग तू भले तू
ए दे ना तमाखू राजा.
ए दाद्या हा हा दुरसोड दुरसोड.
काही सांग.
हा आला तू वडा.
त्या दिला जवळ ए तुम्ही तुम्ही
चायनाचा गाणी लागला डायरेक्ट.
पुष्पावती, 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 पुष्पावती.
चल हे लवकर आता इकडे बस.
अरे सांगताय मोकार एन्जॉय करताय.
पुष्पावती.
ऐकले माझी चप्पल, माझी चप्पल, थांब थांब, माझी चप्पल.